नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी मुगाची आमटी बनवणार आहोत. त्याच्यासाठी एक वाटी मूग आहे, ते स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण मूग बुडतील तेवढं पाणी टाकायचं आहे. पिवळं मूग घेतलेलं आहे आपण. आता मूग बुडेल तेवढंच पाणी टाकायचं आहे. तर आपण 1 ग्लास पाणी टाकले, त्याच्यात 1 चमचा मीठ टाकून घेऊ आणि कुकरला झाकण लावून 2 ते 3 शिट्या करून घ्यायच्या. 2 शिटीमध्ये पण मूग छान शिजलं जातं. मूग शिजतंय तोपर्यंत आपण फोडणी रेडी करूया. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम होत आलं की आपण त्याच्यात 1 चमचा तूप घ्यायचं आहे. तुपामुळे भाजीला खूपच स्वाद येतो. तूप छान गरम करून घ्यायचं. तूप गरम झालं की आता आपण त्याच्यात 1 चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे छान तडतडू द्यायचे. जिरे छान भाजले की आता आपण त्याच्यात बारीक चॉप करून ठेवलेला कांदा आहे तो टाकून घेऊ. 2 कांदे घेतले होते, त्याला बारीक असे चॉपरमध्ये आपण बारीक करून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चॉप करून घेतल्या होत्या, त्या टाकून घेऊ. लसणाची अशी फोडणी दिली ना तर भाजीला खूपच छान असा टेस्ट येतो. तर लसूण छान भाजून झाला की आता आपण त्याच्यात बारीक चॉप केलेला कांदा आहे तो टाकून घेऊ. 2 कांदे घेतलेले, छान असं बारीक चॉप करून घेतलेला ते टाकून घेऊ. आणि कांदा छान भाजून घ्यायचा, कलर चेंज होस तोपर्यंत. जेवढा तुम्ही कांदा छान भाजाल तेवढीच तुमची भाजी टेस्टी होईल. तर कांदा भाजायला 2 ते 3 मिनटं लागतील, म्हणून आपण कांदा छान एकदम ब्राऊन कलर होस तोपर्यंत भाजायचा आहे. तर कांदा छान असा भाजत आलेला आहे, कलरसुद्धा कांद्याचा चेंज झालेला, नरम झाला एकदम कांदा. तर बघू शकता छान असा कांदा भाजला आहे. आता आपण त्याच्यात 2 टमाटर होते ते बारीक चॉप करून घेतलेले आहेत, ती सुद्धा टाकून घेऊ. आणि त्याच्यासोबत थोड्याशा कोथिंबीरीच्या कांड्या असतात ना, त्या आपण बारीक चॉप करून घेतल्या, त्याच्यामुळे भाजीला छान असा स्वाद येतो. आता टमाटर आपण छान भाजून घ्यायचं आहे. तर टमाटर छान भाजत आलेला आहे, खूपच छान आणि टेस्टी आपली झणझणीत मुगाची आमटी रेडी होईल. तर छान असं आपला टमाटर भाजत आलेला बघू शकता. आता आपण त्याच्यात मसाले करून घ्यायचे आहेत.
तर टमाटर भाजत आलं आहे. आपण रोजचे जे आपले मसाले असतात ते टाकून घ्यायचे आहेत. तर 2 चमचे आपण घाटी मसाला टाकायचा आहे. 2 चमचे धना पावडर टाकणार आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आणि अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची. आता छान करपू नये म्हणून थोडंसं त्याच्यात पाणी टाकून घेऊ, म्हणजे मसाले खाली करपणार नाहीत. थोडंसंच टाकायचं आहे पाणी. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला छान भाजून घ्यायचा आहे. तर कढईला छान तेल सुटलं की समजायचं आपला मसाला छान भाजला गेला आहे. तर बघू शकता तेल कसं सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला छान भाजला आहे. आता जी मूग शिजवून ठेवलं होतं आपण ती छान असं फोडणीमध्ये टाकून घेऊ. मूगसुद्धा छान शिजलेले आहेत. त्याच्यात आपण 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, कारण मीठ आपण शिजताना सुद्धा टाकलं होतं. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि छान आता 5 मिनटं असंच कडू द्यायचं आहे. छान उकळी येऊ द्यायची तिला. एकदा मिक्स करून घेऊ व्यवस्थित. तर छान मिक्स झाले. 5 मिनटं छान अशी शिजू देऊ. मूग तर शिजलेले आहेत, पण असंच 5 मिनटं शिजू द्यायची. तर छान अशी झणझणीत मुगाची आमटी रेडी झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि कसा वाटला आपल्याला व्हिडिओ ती सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर रेडी झाली आपली झणझणीत अशी मुगाची आमटी. धन्यवाद.